चला, आपले वडापाव रेडी झालेले आहेत. भाजी आपण बघतोय, हे बघा, भाजी मस्त अशी मॅश केलेली आहे, बटाटे वगैरे. कधी आलात ना ह्या रोडनी, जर गणपतीपुळ्याला वगैरे जात आहे, एकदा तरी इथे पाच ते दहा मिनटाचा हॉल्ट घेऊन थांबा इथे आणि नक्की वडापाव खाऊन जा इथला. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आता आहे फुणगूसमध्ये, ह्या ब्रिजवरती आहे बघा, फुणगूसचा हा ब्रिज. आणि हा असा ब्रिज आहे, हा गणपतीपुळ्याला वगैरे जाण्यासाठी इकडून शॉर्टकट आहे, म्हणजे इकडून डायरेक्टली वरती गेलात की तिकडे जाकादेवीवरती. आणि हा इकडे फुणगूस गाव पूर्ण. आणि हा इथला ह्या खाडीवरचा व्ह्यू इथला, हे बघा जयगडची खाडी, इकडे सरळ खाडी जयगडला गेली. आज आम्ही आलेलो आहे इकडे, राख्या पण आहे. सो इकडे फुणगूसमध्ये आहेत ना असे खूप छान असे वडापाव वगैरे मिळतात. इकडे वडापावचा एक स्टॉल आहे, खूप छान वडापाव असतो. मी प्रत्येक टाईम जेव्हा पण इकडे येतो ना फुणगूसला तर वडापाव खाल्ल्याशिवाय जात नाही, एवढी भारी टेस्ट आहे. थोडा रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे हे बघा. आणि इकडे ही सगळी पट्टी आहे, इकडून हा पूर्ण मोहल्ला. आणि इथे प फुणगूसचा आठवडी बाजार पहिला इकडे भरायचा मंगळवारचा. आता इकडे रोड झाल्यापासून इकडे वरती आला आता, तर एवढा काय जास्त मोठ्या प्रमाणात भरत नाही. इकडे ही पट्टी आहे, इकडे बोट वगैरे लागलेले आहेत, होड्या आहेत होड्या, आणि तिकडे पण होडी आहे. ह्या साईडला पण पट्टी आहे. पहिला इथून प्रवास व्हायचा, इथून होडीनी त तर इकडे आपल्याला सोडायची या पट्टीपर्यंत, असा इथला हा प्रवास असायचा. इथे बऱ्याचदा आम्ही आहे ना पारावरती मुळे वगैरे काढायला यायचो. इकडे बऱ्यापैकी पाणी खाली जातो आणि आता ब्रिज झाल्यापासून जरा मुळे वगैरे कमी मिळतात. आम्ही ह्या साईडला पण इकडे खालती आलो होतो पारावरती. तर जाऊया मस्तपैकी आज वडापाव आणि अजून काय मिळतं तिथे बघूया आणि काय तिथली टेस्ट असते हे मी तुमच्यापर्यंत शेअर करतो. जर तुम्ही ह्या रोडनी कधी जात असाल ना तर नक्की तिथे ट्राय करा, वडापाव किंवा मिसळपाव वगैरे मिळतो तिथे. तर जाऊया तिथे मस्त आज नाश्ता करूया जाऊ. संगमेश्वरवरून एस टी येते ना, ती इथे टर्न मारून रिटर्न जाते, इथपर्यंत येते फुणगूसपर्यंत. हे बघा इथे ऑटो स्टँड पण आहे लेफ्ट साईडला आणि हे इथे दुकानं वगैरे आहे, तिथे मार्केट भरतो मंगळवारचा. हा बघा, हा वरती जातो जाकादेवीत रोड, वरती कोंडी वगैरे आहे गाव. आणि हा इथे फुणगूसचा इथे हा सर्कल आहे, इथे ऑटो स्टँड वगैरे आहे. इथे मच्छी वगैरे भेटते मंगळवारची किंवा वाराला वगैरे मच्छी असते इकडे. आणि इथेच बाजूला आहे श्री स्वामी समर्थ वडापाव. सो आज आपले फंटर आलेले आहेत. इकडे राके आहे, इकडे प्रवीण पण आला आहे, अक्षय आहे. सो हा इथे छोटासा असा स्टॉल आहे, पण इथे खूप गर्दी असते वडापाव वगैरे खायला, फेमस आहे. आणि कधी आम्ही इथे आलो ना तरी वडापाव वगैरे खाल्ल्याशिवाय जात नाही, इथून पार्सल पण घेऊन जातो घरी.
फेमस वडापाव.
हे बघा इथे स्टॉल आहे छोटासा. इकडे काकी आहेत. नमस्कार काकी. तर काय काय मिळतं तुमच्याकडे?
वडापाव, चहा, मिसळ, रसावडा.
हो, मिसळ आणि कट कटवडा. ओके, रस्सा वडा वगैरे. जास्त फेमस काय आहे इथे? जास्त खाण्यासाठी काय येतात, कोणता पदार्थ जास्त खातात? वडापाव, मिसळ?
जास्त दोन्ही पण, वडापाव सुद्धा, मिसळ सुद्धा.
मिसळ पण ना. ओके. हे बघा, हा बाजूलाच इथून आहे ना, हे गणपतीपुळ्याला जायला हा रोड आहे इथून. आणि असे बरेचसे असे आहेत ना कोकणामध्ये, तुम्ही आतल्या रस्त्यांना वगैरे जेव्हा जात, गावातल्या रस्त्यांना वगैरे जाताना तर असं वडापावचं वगैरे असं खमंग असं येतो, तर त्या त्यावेळेस आहे ना तिथे थांबून आहे ना वडापाव खायचा. खूप छान वडापावची टेस्ट असते. तसाच इथला वडापाव आहे. कधी आला तर इथे येऊन खा. आम्ही तर आता मस्तपैकी वडापाव वगैरे खाणार आहोत. ओके, ते वडापाव लावतात. मिसळ ना आता?
मिसळ.
ओके. आणि इकडे वडापाव वगैरे रेडी नाही ना ठेवत तुम्ही?
नाही नाही,
म्हणजे कस्टमर जसे ऑर्डर देणार तेवढेच आम्ही, ओके, तेवढेच सोडणार.
तसे तेवढेच सोडणार.
अगोदर रेडी वगैरे काहीच नसतं. आता आम्ही ऑर्डर दिले, हे बघा आता वडापाव सोडतील. आणि गरम गरम वडापाव मिळतो इथे खायला. हे बघा इकडे गाड्यांची वर्दळ चालू असते एकसारखी. इकडे आपली मिसळ लागलेली आहे. काकी तुमचं गाव कुठे?
गाव पुणगुस.
कोणता?
पुणगुस हाच गाव.
फुनगुस. ओके, फुनगुसमधलंच ना. तर किती वर्ष आले तुम्हाला इथे?
अठरा वर्ष आहे.
किती?
अठरा वर्ष
अठरा वर्षापासून इथे स्टॉल आहे. बघा, म्हणजे आधीपासून काय हे मिसळ वगैरे सगळं होतं की
स्टार्टिंगपासूनच आहे सगळं.
स्टार्टिंगपासून ना? ओके, वडापाव, मिसळ, कटवडा वगैरे मिळतो. हे बघा, आणि आपल्याकडे पाव वगैरे एकदम फ्रेश असतात गावाला. मस्त मिसळ लागलेली आहे. उसळ कोणती असते?
चण्याची.
चण्याची उसळ. म्हणजे दर दिवशी चण्याचीच असते की वेगवेगळी?
नाही नाही, दर दिवशी चण्याचीच.
दर दिवशी चण्याचीच. ओके, चला आपले आता आपण वडे ऑर्डर केलेले आहेत, तीन तीन वडापाव. तर तीन वडे आता सोडत आहेत. अच्छा, इथला टायमिंग वगैरे काय किती असतो? सकाळी किती वाजता?
सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
रात्री नऊ वाजेपर्यंत. म्हणजे नऊ वाजेपर्यंत रात्री मिसळ मिसळ वगैरे मिळते. वडापाव मिसळ दोन्ही.
मी बरोबर इथं स्टँड लावलेला. मी इथं झाला अर्धा, नंतर शेवटी डायरेक्ट पूर्ण एक वाजेला बारा. टाइम बरोबर झाला त्याचा.
अरविंद नाही, मिलिंद नाही करत. अरविंद.
चला, आपले वडापाव रेडी झालेले आहेत.
मग जेवणाचं कोण बघतं?
चला
ते मिलिंद एक सर्व.
चला, वडापाव आणि आपली मिसळ आलेली आहे. आणि मस्त ह्या इथल्या वातावरणात थोडंसं ऊन आलं आहे आता. हे बघा, आता मगाशी मळब होतं, आपण इंट्रो तिकडे शूट केला. कारण मी तिथे का शूट केला, कारण तिथलं मला तुम्हाला निसर्ग दाखवायचा होता. काय सुंदर असं त्या ब्रिजवरून गाड्या वगैरे जातात ना, एक नंबर वाटतो. आणि आता पाणी पण आहे ना, एकदम निळशार पाणी आहे. हे बघा, वातावरण खूप छान आहे. चला आपण वडापाव आणि मिसळवरती ताव मारूया मस्त. इकडे आपला वडापाव, मिसळ आणि वडापाव आलेला आहे. हे बघा, ही चटणी कोणती आहे? तिखट, तिखट लाल चटणी आहे. एक वेगळीच चटणी आहे, इकडे सेम आहे, एकच चटणी आहे, पण चटणी मस्त झणझणीत असते इथली. आणि वड्याची साईज बघताय तुम्ही, हे बघा, एकदम असं कुरकुरीत आहे, एकदम क्रंच क्रंची पण आलेलं आहे बरोबर. आणि भाजी आपण बघतोय, हे बघा, भाजी मस्त अशी मॅश केलेली आहे. बटाटे वगैरे असे अख्खे बटाटे नाही आहेत. आपण ट्राय करूया टेस्ट. आणि मेन म्हणजे ना पाव एकदम सॉफ्ट पाव, फ्रेश एकदम भारी. वडापावची चव एक नंबर आहे एकदम. खाल्ल्यानंतर आहे ना असं वाटतो असं वडापाव खातोय म्हणजे. आपण काही ठिकाणी कसं भाजी जास्त असते आणि कोटिंग पण आहे ना, बेसनचं कोटिंग एकदम असं कुरकुरीत झालं आहे, त्यामुळे खायला मजा येते. भारी आहे वडापाव. हे घ्या तुम्ही पण, तूट पडो. इकडे आपली मिसळ आली आहे. मिसळ हे बघा, मस्त लिंबू आहे, कांदा लिंबू सेव वगैरे आहे. आणि त्याच्याबरोबर आपल्याला मिळतात दोन पाव. आणि इकडे उसळ आहे. ओके, इकडे चण्याची उसळ आहे बघा. आपण मस्त ट्राय करूया. वा हा हा हा, थोडा रस्सा घेऊया. अजून काही दही, दही मिसळ पण मिळते तुमच्याकडे? ओके, भारी आहे, एक नंबर. आणि इकडे मेन म्हणजे संगमेश्वरमध्ये आहे ना, जे मिसळचं फरसाण जे मिळतो ना ते ए वन क्वालिटीचं असतं, भारी मिळतं आणि सगळं मिक्स असतो फरसाण. संगमेश्वरमध्ये फेमस वाटतं. कोणतं वापरता? गणेश फरसाण? गणेश फरसाण भारी आहे एक नंबर. वडापाव अजून पाहिजे तुला?
ए अ, ओ मिरची नाही आहे? द्या ना.
हा, मिरचीवर मिळेल. चला, कसं आहे टेस्ट?
मिरचीशिवाय मजा नाही.
कसं आहे?
एक नंबर.
एक नंबर, भारी. आणि आपल्या मिरच्या आलेल्या आहेत इकडे, फ्राय केलेल्या मिरच्या, आणि मस्त त्याच्यावरती मीठ वगैरे मारलेलं ना, एक नंबर लागतात मिरची.
तुला प्रवीणदा वा.
कशी आहे? मस्त अशी झणझणीत एकदम, कानातून धूर येतोय. मी एक बाईट खाल्ला, कानातून धूर येतोय. कधी आलात ना ह्या रोडनी, जर गणपतीपुळ्याला वगैरे जाताय, एकदा तरी इथे पाच ते दहा मिनटाचा हॉल्ट घेऊन थांबा इथे आणि नक्की वडापाव खाऊन जा इथला, एक नंबर असतो. त्याच्यावर थोडी अशी मिरची.
सकाळी आम्हाला बघितलंस येताना.
हम्म. वडापाव समोर दिसला की
समोर दिसला की मग किती
हम्म.
जरी जेवण ओके ओके, म्हणजे पोट भरलं तरी मन भरत नाही
जेवलेलं असलं ना तर एक तरी वडापाव खाणार. नाही बरोबर.
हम्म.
असा वडापाव आहे. भारी. अक्षयने परत एक घेतला.
आणि आमचं किती पण खाल्लं तरी पोट भरत नाही.
<laughs> हे बघा कर्जू आहे गाडी. ही कितीची आहे? बाराची. बाराची गाडी ना?
हम्म.
तिकडे बघा, तिकडे बघा, जाल ती.
रिटर्न चालली संगमेश्वरला.
आता कर्जोळ्यात जाईल ते.
ओके, आता कर्जुवेच जाणार आहे. बघा इथे टर्न मारते, म्हणजे फुणगूसमधले पण लोक आहेत ना ह्या गाडीने येतात. गाडी ब्रिज क्रॉस करून फुणगूसला येते, इथे टर्न मारून रिटर्न आता तिकडे पुढे कर्जू येणार, त्या साईडला आहे कर्जू आहे, तिसंगपर्यंत जाणार ही गाडी. आणि नंतर मग संगमेश्वरला. संगमेश्वरला जाताना पण इथे येते फुणगूसमध्ये आणि इथून जाते. आणि बाकी रत्नागिरीतून वगैरे गाड्या येतात ना इकडे?
हम्म.
रत्नागिरीतून येतात ना?
हम्म.
हे बघा आता जरा मस्त येऊन आले आणि मस्त पोटभर नाश्ता केलेला, मिसळपाव आणि वडा.
काय हा कुठे? मी बाबा बुधवारीच जाणार.
वड्याची चव तुम्हाला काय सांगू, इथे याल तेव्हाच तुम्हाला कळेल, एक नंबर चव.
हा कन्फर्म. ड्युटीला मला सुट्टी नाही आहे. पाऊस पडतोय.
हे बघा हे असे स्टॉल बघितले ना की गावची आठवण येते. मस्त छोटेसे असे स्टॉल आणि मस्त असं बाहेर इकडे बसायला, ह्या साईडला पण आहे बसायला, बसण्यासाठी पण बघा मस्त कडप्पे लावलेले आहेत आणि मस्त थंडगार हवा सुटलेली असते इथून. हे बघा इकडे पण आहे थोडा सिटिंग एरिया.
आपण इथे बसून मस्तपैकी वडापाव, मिसळपाव, कटवडा वगैरे खाऊ शकतो. हे कसा वाटला रे वडापाव अक्षय?
एक नंबर.
अक्षयने मस्त रिव्ह्यू दिले. दोन किती दोन खाल्ले ना?
दोन खाल्ले वडापाव.
दोन. प्रवीणने एक खाल्ला. बस एकच.
बस एकामध्ये पोट भरलं.
हां ओके चला. आणि आम्ही इथे कधी आलो ना तर घरी पार्सल पण इथून घेऊन जातो. म्हणजे
इकडे तर पंधरा पंधरा जातात.
जर समजलं ना आमच्या वाडीमध्ये समजलं की हा कोणतरी फुणगुसला गेलाय, मग त्याला कॉल करणार, अरे तिथून वडापाव घेऊन ये. असे पण सीन होतो आमच्यावर. गणपती वगैरे आम्ही इकडे कसे फेऱ्या वगैरे असतात, आता गाड्या वगैरे कोण ना कोणतरी घेऊन येतो, मग त्यावेळेस इकडे येणं जाणं असतं इकडे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. सो तुम्ही कधी आलात ना तर नक्की आहे. बघा रोडच्या बाजूलाच आहे हे बघा, हे वरती चालली गणपतीपुळा, इकडे जाकादेवी वगैरे या साईडला गाड्या जातात वरती.
अरे नाही, उद्याच बोलतोस ना, तर मला उद्याची पण सुट्टी भेटेल, परवाची पण सुट्टी भेटेल तुझी.
हे बघा कधी आलात तर नक्की या. आणि जर का तुम्ही इथून खाऊन गेला असाल वडापाव किंवा मिसळपाव तर कमेंट करायला विसरू नका, तुमचा रिव्ह्यू द्यायला विसरू नका कमेंटमध्ये.
दोन आठवड्याला पिसा पाहिजे.
नाही, मला माहित असतं ना मी अगोदर तर मला बुधवारची पण भेटत होती, मी घेतलंच नाही.
चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका.
आता गावाला कोण नाही, मग कशाला थांबायचं.
भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओला हाईप द्यायला विसरू नका. चला बाय बाय.
हा तुझे लय.